असे काय मंडळी, तर आज आपण चाललो आपल्या कुडाळ तालुक्यातील मुळदे गावात असलेल्या आनंद बांदिवडेकर यांच्या पस्तीस एकरमध्ये पसरलेल्या मोठ्या फार्मवरती. आणि याच फार्मवरती असा त्यांचं एक आगळं वेगळं युनिट, ता म्हणजे वैभव टाईल्स. नैसर्गिक दगडापासून म्हणजे जे का आपण जांभो दगड किंवा चिरो म्हणतो त्याच्यापासून मंडळी विविध प्रकारचे टाईल्स बनवले जातात. मुख्यत्वे याचा वापर ग्लॅडिंग, पाथवे, त्याचप्रमाणे पेवर ब्लॉक म्हणून देखील केलो जाता. तसोच म्हणजे या टाईल्सचो मूळ गुणधर्म म्हणजे रूम टेम्परेचर या दोन ते चार डिग्रीने कमी रवता, म्हणजेच थंड रवता. त्याचप्रमाणे एकदा वापर केल्यानंतर त्याका वर्षानुवर्षे कलर करूची अजिबात गरज नाही, कलर तसोच्या तसो रवता. त्याचप्रमाणे यासाठी वापरण्यात येणारो दगड म्हणजे जे का आपण चिरो म्हणतो तो एकदम हाय क्वालिटीचो वापरलो जाता आणि तो फक्त देवगडमध्येच अवेलेबल असा, कारण त्याच्यात आयर्न कंटेंट ह्या जास्त प्रमाणात असतात. त्याचप्रमाणे सरांचो इंजिनिअरिंग बेस असल्यामुळे त्यासाठी लागणारे विविध प्रकारचे जे मशीन्स असत ते सरांनी स्वतः डिझाईन केलेले असत, कारण त्यांच्या जेव्हा लक्षात इला की या प्रकारचे मशीन कुठेही अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे त्यांनी हे मशीन.